नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मागील वर्षी आर्थिक नुकसान झालेल्या कापूस सोयाबीन उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे द्यावयाची मदतीची कार्यपद्धती आज मंत्रालयात संबंधित अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक घेऊन अंतिम करण्यात आलेली आहे. याद्वारे सुमारे एक्क्याण्णव लाख हेक्टरवरील त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे ब्याण्णव कोटी अनुदान या ठिकाणी वितरित केलं जाणार आहे. आता या अनुदानाचे वितरण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्याचे नियोजन केले जात आहे. तत्पूर्वी याबाबतच्या सर्व तांत्रिक बाबी पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत आणि यावर्षी सोयाबीनची बंपर उत्पन्न अपेक्षित असून शासनाकडून नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रे सुरू करण्याची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्यात येणार असल्याचे सुद्धा निर्देश या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देण्यात आलेले आहे. म्हणजेच आता तुम्हाला जे अनुदानाची रक्कम आहे ती सव्वीस सप्टेंबर रोजी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही एक महत्त्वपूर्ण बातमी आहे तुमच्यासाठी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर प्रत्येक ट्रिप पाच हजार रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल. ज्या शेतकऱ्यांची हे जमीनची मर्यादा दोन हेक्टरपर्यंत आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये जमा होतील. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.